महाबळेश्वर इथं विहिरीमध्ये पडलेल्या सांबराला जीवदान, वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न. महाबळेश्वर येथील दरे गावातील पाटील यांच्या शेतालगत असणाऱ्या विहिरीमध्ये सांबर पडलं होतं. वन विभागाला ही बाब कळताच तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन त्या सांबरास विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. महाबळेश्वर तालुक्यातील मौजे दरे हे गाव पूर्णतः जंगलांनी वेढलेलं असून या भागात बिबट, रानकुत्रे, रानगवा, भेकर, सांबर अशा वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात अधिवास आहे. या भागात सांबरांचा वावर अधिक प्रमाणात आहे. सोमवारी महाबळेश्वर येथील पाटील यांच्या शेतातील विहिरीमध्ये सांबराच्या मागं रानकुत्रे लागल्यानं जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत असताना पूर्ण वाढ झालेलं मादी सांबर येथील विहिरीमध्ये पडल्याचं ग्रामस्थांनी पाहिलं. त्यांनी ही बाब तातडीनं महाबळेश्वर वन विभागाला कळवली. वन विभागाचे अधिकारी तातडीनं रेस्क्यूचं साहित्य घेऊन घटनास्थळी दाखल झाले. विहिरीमध्ये जास्त प्रमाणात पाणी असल्यानं सांबराला वाचवताना जास्त अडचण आली नाही. गावकऱ्यांच्या मदतीनं दोरी आणि जाळीनं सांबराला झोळी करून विहिरीच्या काठावर आणण्यात आलं. सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप रौंदळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल कुंभरोशी, वनरक्षक विलास वाघमारे, देवेंद्र पवार, अविनाश गवळी, ऋषिकेश प्रभावळे यांच्यासह दरे ग्रामस्थांनी बचाव कार्यात सहभाग घेतला.